सर्व ऐश्वर्य, धन दौलत, लक्ष्मी आमच्या पायाजवळ लोटांगण घालत असताना एका गोष्टीची उणीव या दरबारात भासत होती आणि ती उणीव म्हणजेच आमच्या पोटी पुत्ररत्न नाही की कन्यारत्न नाही. राणी सरकार ढसा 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 रडायच्या आणि म्हणायच्या, महाराज, आपल्या पोटी कन्यारत्न नाही, पुत्ररत्न नाही, मग आपल्या पश्चात ही राजगादी कोण चालवणार? पश्चाताप दोघांनाही व्हायचा, परंतु नशिबाच्या पुढं माणसाला काही करता येत नाही. आणि एक दिवस आम्ही नगरात फेरफटका मारण्यासाठी निघालो असता आम्ही रथात होतो. रथ चालला होता आणि एका कचरा कुंडीजवळ रथ आला आणि त्या कचरा कुंडीतून एका लहान बालकाचा आवाज आमच्या कानावरती पडला. रथातल्या सारथ्याला सांगितलं, कचरा कुंडीजवळ जाऊन पहा, चौकशी करा. सारथी उतरले, पाहिलं तर काय, पुरुष जातीचं लहान अर्भक त्या कचरा कुंडीत अगदी टाहो फोडून ओरडत होतं. त्यांनी सांगितलं, महाराज, या ठिकाणी लहान मूल पडलेलं आहे, कोणतरी बिचारी या मुलाला जन्म देऊन निघून गेली. मग हे मूल पळत मी गेलो, ते मूल उचललं आणि अलगद राणी सरकारांच्या जवळ आणून दिलं. राणी सरकारला बजावून सांगितलं, या मुलांच्या वरती चांगला संस्कार करा, कारण हेच मूल भावी काळात राज्याचा राजा होणार आहे. म्हणून राणी सरकारने त्याच्यावरती फार मोठे चांगले संस्कार केले. लहानाचा मोठा झालाय तो, तो वयात आला मुलगा. आणि आमची एक इच्छा असणारी म्हणजे आम्ही शिकारीसाठी कधीच गेलो नाही, कारण त्याच्या लाडा कौतुकात दिवस कधी गेले हेच कळलं नाही आम्हाला. म्हणून आज शिकारीसाठी जाण्याचा बेत केलाय. राणी सरकारची परवानगी घ्यावी आणि मगच शिकारीसाठी निघावं, यासाठी आम्ही दरबारात आलो आहोत. पण दरबारात अजून नोकरांचा पत्ता नाही. गेलेत कुठं? सेवक पहारेकरी.
तू केव्हा आला रे?
हा, तुला म्हणते मी.
कुणाला म्हणतोयस तू कवा आलायस?
हा, तुला म्हणते मी.
कुणाला म्हणतो तू कवा आला?
तुला म्हणते मी कधी आला.
माझ्या तोंडाकडे बघून म्हणतो तू कवा कवा आलायस?
नाही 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 नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
मी कोण आहे?
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तुम्हाला म्हणलास ना?
चल तुला तुला
हा, तो मला म्हणतोय तू कवा आला, तुला कशाला म्हणेल? थांबा, थांबा, थांबा.
तुला कशाला म्हणत?
नो नो, ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे फापरलो मी.
तुला कशाला म्हणतोय?
या ना आलाय तुझ्या.
काय झालं?
गाढवासारखी वर्तणूक करायची नाही.
राजा का कोण आहे? काय काय वाटेल ते बोलतो तुझ्या पंडाच उगवला रे राजा. अरे तर बोलतोय, अरे जगात अन्नदाता आहे तो.
तुला गोड बोललाय तू.
राजा हे काय काय कळते का तुला? काय बोल यालाच म्हणतोय.
कोणाला म्हणतोय होय रे?
मला म्हणतोय मला.
तुझ्या इथं आलाय ना राजा, तुला दिसतो कसा?
मी दिसतोय कसा?
ए खरसुंडीचा शिदोबा आहे का नाही?
खरसुंडी सुद्धा म्हणतोय का?
आपण तसं दिसतंय मला हो.
खरसुंडीचा सिद्धोबा म्हणतो बरे. आला का ज्योतिबा आणि सिद्धोबा ह्यातला फरक कळत नाही का तुला?
ज्योतिबा तुला म्हणजे ज्योतिबा आहे कोणी? असे काम न सांगता व्हायला पाहिजे.
हे तू मार खायच्या अगोदर शहाणा झाला. अरे एक तर त्यांच्या डोक्याला पश्चाताप झालाय.
ए
हा, पश्चाताप झाला बसा.
पश्चाताप.
उगा डोक्याला ताप करून घेऊ नका.
बस रे बस हो, काय ए, ए, चल, चल, बस, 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 बस.
बसा बसा महाराज बसा. त्याच्या काय नादा लागला बसा. हा, तुम्ही खाली का बसला? तुम्हाला दमही निघतो का नाही राव? थांबा, थांबा, थांबा.
बसताना सिंहासन पाठीमाग ओढतोय आणि मला म्हणतो खाली का बसला?
अहो, एक ड्रेस आहे त्या सिंहासनामुळे तुमचा एक ड्रेस खराब होईल का नाही?
शाबास!
हा, जरा दम, तुम्हाला दम निघतो का नाही जरा?
हा, लगेच गप तिथे बसला गप बुजूस तर.
सिंहासन बसलं पाहिजे एवढं सहज कळत नाही.
मूर्खासारखी भाषा आणि मूर्खासारखं वागणं नाही पाहिजे मला.
मग आम्ही दोघच.
नाही कुठला कळत नाही याला यालाच म्हणतो.
ए बांधकार, आमच्या डोक्यात अनेक अनेक विचार असतात.
काय झालं?
आम्ही दरबारात का आलोत?
हा,
उजरा आलाय म्हणून म्हणला काय?
उजळायला
मग 12 वाजता आम्हाला सांगायचं.
अरे तू गप की रे, का मार खातोस का?
ही वेळ कोणती आहे?
आता हे वेळ बघा की आता तुम्हाला कसे वाटते.
आता हे आहे ते टायमिंग आले या.
ही वेळ विश्रांतीची आहे.
हा
हा, म्हणजे निजणार आहे.
विश्रांती
ए नाही नाही, ही वेळ कुठची आहे?
मग कोणती?
सत्कारायची.
हा? नीट बोलता येत नाही का?
अवलाद आहे.
हा.
तुटलं का बघ.
जा त्याला फिरू चिटकाव जा. काय बोलायचं ते मला बोला, ते काय शहाणं नव्ह.
आमच्या राणी सरकार आहेत ना?
हो, आहेत आहेत.
त्यांना जरा बोलावून घ्यायचं आहे, कारण
आता ते ध्यान झाले तो त्यांना बोलवून घ्यायचं ध्यान झालंय का म्हणतोय?
टायमिंग कोणता आहे?
तसं नाही.
हा.
पुरुषाची
तू लगा.
काठी असते.
हा.
पुरुषाची काठी असते.
हा.
ती कोणती?
काय असते?
लांडी काठी असते ती. टेकायची टेकायची काठी ती.
अरे ऐक रे.
तसं नाही. पती आणि पत्नी ही दोन एकामेकाला चांगली असली ना, आयुष्य कशी सुखात जात असतं.
हा हा. हा. अरे पुन्हा पुन्हा ढिलं पडायचंच नाही हो.
मी काय म्हणतोय नीट ऐक. पत्नीला पती आपलं सर्व सुखदुःख सांगत असतो.
तर तर तर
पत्नी आपल्या पतीला सर्व काही सांगत असते.
होय होय होय.
मग त्यासाठी त्यांची आठवण आम्हाला झालेली आहे.
ते कळलंय आम्हाला.
आठवण आता बोलल्यावरच कळलंय.
पण आता का, आता तुमचं म्हणणं काय आहे?
कशासाठी बोलवणार आहोत आम्ही?
आता ते पुढलं आम्ही ओळखलंच की माणसात कसं सांगायचं. थांबा थांबा थांबा, आम्ही का तसं नव्हा.
माणसात काय, माणसात काय सांगतोस तू?
आम्हाला का बोलवलं आता आम्हाला कसं कळायचं?
ताबडतोब आमच्या राणी सरकारला बोलावून घ्या.
बर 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 चालतंय. ए आई साहेबांना बोलवायचं, तुझं तोंड फाटकाय जाळ की तेवढं तोंड.
तुझं काय ठेवलंय बे? अरे माझ्यासारखं अडकून बसले तर आईला बोलव म्हणून.
आय आईला कशाला बोलतोस?
ताबडतोब बोलावून घ्या.
होय होय, तुम्ही जाता का आम्ही जाऊ? होय, काय करता तुम्ही जाता का साहेब मी जाऊ? हा.
ए, इथं तुम्ही दोघं कामाला आहात, मग दोघापैकी कुणी जायचं तो विचार करा आणि ताबडतोब त्यांना इथं बोलावून घ्या.
होय होय. चालतंय चालतंय. बरं बरं, का जाऊन येताय तुम्ही? होय, तुम्ही जाणार का मी जाऊ?
नाही नाही, जातो मला, जातो माझा मी. मी तुझी काय करू?
काय म्हणतोय?
बघू दोघापैकी कोणतरी जातो म्हणतोय तो.
नाही, विचार होतोय का नाही तुमचा ते सांगा.
नाही नाही, जातो, जायलाच पाहिजे असं म्हणतो.
दोघापैकी कोणी ते एकाने जावा आणि ताबडतोब आमच्या राणी सरकारला दरबारात बोलावून घेऊन या.
का तू जाणार आहे? थांबा थांबा.
मला म्हणतोय, मला म्हणतोय, मला म्हणतोय, सांगते एकामेकावर टोलवताय तुम्ही.
हा, थांबा. हा, याला म्हणतो तू जाणार आहे.
नाही, नाही, मला म्हणलाय, मला म्हणलाय, हा मला म्हणलाय. जाऊ दे, जा बाई.
राहू दे. तुम्ही बसा.
हे बरोबर.
ओ साहेब आहे.
साईबाई, साईबाई, कुठलं कुठलं नाव काढलं? साईबाई,
साफ आहे का?
साईबाई.
साफ आहे का येळू आहे?
अरे आई साहेब म्हणा त्याचं उलट झाले काय?
यायचा ना आलाय तुझ्या. काय बोलायची पद्धत आहे का?
होय, बोलव तू बोलव.
होय का? आहे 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 म्हणती का?
हा.
हो ऐका. अगं ऐका का?
आईला मी कोणी गुतवली का काय बघू.
अरे सासरे.
काय म्हणलास?
आमचे आता काय?
कुणी गुतवले? लाज वाटते का बोलायला?
आता काय लवकर येणार, काय करायचं सांगा बरं.
हा? अरे मी राणी आहे, राष्ट्राची राणी म्हणतात मला.
हा, होय की हो. आपण राजा घायला आलाय.
आणि कुणी गुतवले म्हणतोस नालायका?
हा, तुम्ही ऐकलं होय?
हा काय मला कान नाही तर तुम्ही काय बोलताय ते?
तुम्ही ऐकलं? तुम्ही तिथंच होता काय?
मग
होय.
होय म्हणजे काय म्हणतोस तू?
हो, तुम्ही तिथंच होता, बाहेर होता काय?
अरे पण का बोलायला मला?
हा वा, हे बघा काय झालंय, महाराजांना दम निघना.
काय
माझा दम निघाला.
अरे तसं नाही, त्यांना काय तर अहो आई साहेब तुम्हाला काय तर
तुझी तुला कळतं का तू काय बोलतोस? अरे तुम्ही कामाला कुठं आहे हे तर लक्षात घ्या.
तिथंच आहे की दरबारमध्ये.
काय
जाऊ द्या.
दम निघाना म्हणजे तुम्हाला काय तर सांगायचं आहे ते दम निघाना म्हणतोय मी.
असं कधी बोलायचं?
तुम्ही काय म्हणताय सर?
काय म्हणते, वाकडं बोलू नको.
अहो काय सांगू?
आज जाऊन सांग, राणी सरकार बाहेर आलेत.
हा
राणी सरकार बाहेर बसलेत.
एवढं सांगायचं लय अवघड आहे तेव्हा. ए फाकड्या, याला म्हणतोय, ए फाकड्या तू मध्ये येऊ नको.
कळलं कळलं का तुला?
अहो ह्याला म्हणतोय मी, याला म्हणतोय फाकड्या तू मध्ये येऊ नको, याला म्हणलोय.
कोणा म्हणतोय फाकड्या? ए मग एवढं होतो.
ह्याला म्हणतोय, तुम्हाला कशाला म्हणतोय?
हा का बोंबलत आलायस?
आय आली की.
कुणाच्या आई आली?
अहो
कुणाच्या आई आली?
आमच्या आई साहेब आले की.
हे कधी बोंबलणार आहेस का माझ्या आई आली?
अहो आमच्या आई साहेब आल्या, त्यांनी सांगितलंय महाराजांना जाऊन सांगा, ते काय बाहेर बसलेत वाटतं.
हा मूर्खासारखं वागणं कसं करताय तुम्ही?
काय झालं आता?
तुम्हाला दरबारचा नियम माहित नाही का?
काय
अशा अवस्थेत आपण स्त्रियांना दरबारात घेत नाही.
झालाय पचका?
का?
तुमच्या ऐकण्यात काहीतरी गैरसमज झालाय. आई साहेब आलेत पण दरवाजाच्या बाहेर बसलेत, तशा नव्हे तुमच्या कामाला घोटाळा होत नाही त्याची काय
माझ्या कामाचा घोटाळा?
ना. तुम्ही काय सांगणार आहे त्याचा घोटाळा होत नाही म्हणतोय मी. झक मार की तुझी बोल.
त्यांचं त्यांना समजतं की तो कशा सांगायचा?
आतमध्ये घे बोलवून त्यांना.
हो आई साहेब, आई साहेब जावा आत. महाराज बोलताना मोकळं व्हा, लगे माघारी या.
मोकळं वा, मोकळं वा.
काय ऐकून काय सांगतात ते ऐकून घ्या की. अहो ऐकून सांग. अहो अहो अहो
का ग?
अहो ते काय सांगतात ते ऐकून घ्या, मी या की माघारी.
आता आता कसं होतंय?
अहो ते काय सांगतात ते अजून तुम्हाला काय सांगणार, आम्हाला काय सांगणार नाही.
काय सांगतात?
जावा त्या किती बायकांना या माघारी, या माघारी, दुसरं काय म्हणतो का?
काय
नाही ते पळत जाणार आहे वाटतात, पळत जाणार आहे ना.
दंडस्थ नाही काय?
अरे बाबा, मला आतमध्ये जाऊ दे ना.
दंडस्थान घ्यायला हे आत याला माहित
कुणाला काय म्हणतोय? कुणाला काय म्हणतोय? गेलं माहीत, गेलं माहीत आहे.
तुला तुला बाग आहे का? याला महिला असला.
आर लगा राहू दे गप आहे. आर गप सांगितलं का?
याला महिला
त्याला म्हणतोय, काय अवघड आहे. I I या की तुम्ही तर काम तर मड पडल्यावर येणार आहे.
अरे तुम्ही मध्ये काय येताय रे?
काय झालं?
तुम्ही सरा ना बाजूला.
हे बघा, एकदा तुम्ही जवळजवळ आला की थांबत नाही आम्ही. पुन्हा तुमच्या ही काळे ठिक्कर तोंड तुम्हाला जावायला येत नाही. मग झालं का नाही?
चला बाजूला.
जावा.
काय मग जाऊ दे.
हा.
जा, हा.
काय, काय, काय? हा, जावा घ्या, जावा घ्या आई साहेब, आता बा. हा, थांबा घ्या.
हे, काय तुला काय खोट कुठला? हा? आज जावं म्हणलं ते भलतंच काय त्यानं. हा, बाबा. हा, मग तुला बी कळत नाही कुठे गेला? हा, हो. तुझ्या आईचा घालून.
अरे सर की तू लगा. मग याला जोडा म्हणायचं. नाही ते काय तर मग
जोडा.
त्याला जोडा कसला, कोणता जोडा?
जोडा बाकी कसा दिसतोय कोल्हापूरच्या होरलान बांधल्यावाने.
कोल्हापूरनं हॉलरने बांधलाय पायतानाचा जोडा म्हणतोयस का तू? कसला जोडा म्हणतोयस तू? कोल्हापुरी जोडा म्हणतोयस का?
कुणाला माहित आहे ते?
महाराज, खरं सांगू का तुम्हाला?
हा?
अहो त्यांची काही चूक नाही.
नाही नाही, आमची चूक नाही, आमच्या आईबाई चूक आहे. होय
अरे तसं नाही, तुमची काही चूक नाही.
काय माहिती तू?
तुमचा लाड, तुम्ही त्यांचा लाड करता
लाड कशाला करतोय?
म्हणून ती डोक्यावर बसायला लागली.
डोक्यावर बसतायत ते.
डोक्यावर बसायला लागली.
नाही बाबा.
हा?
नाही नाही, बस ना.
अरे बसा ना, बसा.
हा? नाही बाबा.
अरे बस डोक्यावर.
अरे बाबा बसा.
अहो, आई साहेब नको, नाही नाही, आणि अहो, काय करायचं पण आता तुमचं बी मोडायचं नाही.
अरे बाबा बस ना. अरे असू दे.
डोक्यावर बसलो असतो पण आहे तर खर्च झालं हो.
ए, डोक्यावर बसलो असतो काय थटायला लावतोय तो? काय थटवतोय तो?
अहो ते लबाड बोलायला लागले या. ते म्हणतोय काय तर थटर म्हणतोय. हाय का आता गारव्यान राहिले का?
चल बाबा, अजिबात दोघांनी मध्ये यायचं नाही.
महाराज बोला, कशासाठी मला बोलवलं?
महाराज वाची मोकळं त्या दिवशी गाव
अरे जावा ना, ए नालायकानो, अक्कल आहे का तुम्हाला?
अहो, सांगायलंय.
चला बाजूला. जावा का? हा, अंगावर येतोस का माझ्या?
अंगावर येतोस का काय तू?
अंगावर येतोस का? ए, ए, हरामखोरा.
अंगावर येतो का रे?
आम्ही थांबलोय की इकडं.
आई साहेब त्यांच्या अंगावर
मध्ये मध्ये बोलायचं नाही.
मग मध्ये जागा ठेवू नका, राहिले.
अरे मध्ये मध्ये कशाला चमचा होता.
आणि मग त्याशिवाय आळान बसतंय.
इकडे पुढे.
हा, का?
पुढे ये की तू.
का?
ये ना.
का?
ए, ए, काय रे, तोंडावर तोंड देतोस का तो?
काय मला मुका घ्यायचा का?
मुका घ्यायला इकडे येतो. तोंडाला तोंड देण्याची याचा अर्थ मुका घ्यायचा का म्हणतोय मी? तोंडाला तोंड देऊ नको म्हणजे वादावादी घालू नको हे म्हणतोय मी.
काय नाही, इथं सर्व्हिस करायचं, वादावादी करायला कोण मोकळा आहे?
अशा गुणांना सर्व्हिस करतोस का तू?
अरे पण जा ना माग.
राहू दे, तू का बस. तू का बस. तू बस की. अहो, अहो, तू वाद करते, अहो, याला तो म्हणतो.
साहेब राहू द्या की हो साहेब.
अहो, याला तो होय का? अहो, याला
साहेब राहू द्या की राव. हो साहेब राहू द्या की. हो साहेब राहू द्या की राव. हो साहेब राहू द्या की राव.
तू पुढे ये ना.
हाय साहेब, हाय साहेब, मी काय बोललो का साहेब? मी खरं बोलायचं. मी काय काय बोललो का सांगा. हाय साहेब, हाय साहेब, हाय.
चल मागं.
इकडे हो का. तिला शपथ काय बोललो का मी? बोल. अहो, थांबा, थांबा.
फिरायला बोकून जोड लागेल मला.
अरे काय तर महत्वाचं बोलायचं आहे हे तुम्हाला कळत नाही का?
त्याला अक्कल आहे का? काय तर चालू आहे.
अहो, ही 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 थांबू नका साहेब, बघा घेऊ काय हाय का? हाय का? घेऊ का?
ए!
बाळा धरू का तिकडं?
का बाईस?
अशा टायमाला दबाईच लागत नाही.
होय, लय वड लागत ना वायरला.
अरे जा ना बाबा.
अरे इके वाद्या इके. बोला.
अरे जावा ना.
राणी सरकार,
बोला महाराज.
बरेच दिवस झालं आपला मुलगा लहान होता.
हो.
त्याच्या लाडा कौतुकात माझा छंद मला पुरवता आला नाही.
मग
तो लहानाचा मोठा झालाय. आता माझी लहर आली की मला शिकारीसाठी जायचं आहे.
म्हणजे तुम्ही शिकारीला जाणार?
हो.
महाराज, आता वय आहे का शिकारीचं?
का, या वयात शिकार होणार नाही का? राणी सरकार, राणी सरकार, बंदर कितना ही बूढ़ा हो जाए, बंदर कितना ही बूढ़ा हो जाए, लेकिन उल्टी छलांग मारने से कभी नहीं बोलता.
मी तेच म्हणते ना. बोला.
एवढं मला समाधान वाटलं बघा.
काय काय
समाधान मध्ये असं बरं वाटलं बा. काय म्हणलं ऐकलं का?
काय काय?
बंदर कितना भी बुढ़ा हो जाए, का नाही महाराज? बंदर कितना भी बुढ़ा हो जाए, वर टांगडे करायला मिळत नाही. हा तुम्ही म्हणला, हा तुम्हीच म्हणला का आता? हा तुम्ही बोलला नाही का आता?
मी काय म्हटलो?
काय बंदर
गाढवा बंदर म्हणतात. काय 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 म्हणणार?
काय चालेल तू लागली काय?
अरे महाराज काय म्हणलं आहे साहेबला?
काय
बंदर कितना भी बडा तो उलटी टांगडे. अजून चालू आहे.
साहेब आहे.
सांगतो की मी, सांगतो की, सांगतो की चालू आहे का?
साहेब इकडे या, साहेब या.
साहेब, साहेब, इकडे या.
अहो, तसं म्हणा.
साहेब, मडून न्यायला लय खर्च येईल. साहेब, इथनं मडून न्यायला लय खर्च येईल.
बोलण्याचा अर्थ माझ्या काय, तुम्ही अर्थ काय करताय? हं?
महाराज.
अरे माकड किती जरी म्हातारं झालं तरी उलटी उडी मारायला कधी विसरत नाही.
आता ही कळलं असतं म्हणजे
मग कशाला माझी बोंब मारतोयस तू?
ही कापड घालून.
का बाय?
अरे जा ना.
आज गाढवा तर सवयीचं काम आहे.
गप रे.
सवयच का सवयच काय करायचं?
न, न, न. न, न, उलटी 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 चांगली करायची. आम्ही असं
यायचे नाराय.
ए, या, आवड नाही.
त्याला मस्ती आलेत का काय आज? काय रे, मस्ती आली काय तुम्हाला?
पण ते आल्याशिवाय आता बोलवलंय रे.
नारायण यांचा नाही, यांना बरोबर मी करतो एक दिवस राणी सरकार.
बोला.
आणि त्यासाठी मी तुम्हाला परवानगी घेण्यासाठी तुम्हाला बोलवलंय.
जावा ना महाराज, मी कुठे तुम्हाला नको म्हणलंय?
पण तुमच्या सेवेसाठी दास दासी नाही ठेवले, नोकर चाकर नाही ठेवले.
मग मग
तुमच्या सेवेसाठी आपला मुलगा भरत आहे ना, त्या भरतला तुम्ही संकोचपणे काम सांगा.
हा हा हा.
तुम्हाला काय पाहिजे काय नको सगळं काही त्याला सांगा.
काय हरकत नाही महाराज, तुम्ही चांगलं केलं म्हणजे भरतला माझ्यापाशी ठेवला, म्हणजे आता मला काळजीची नाही.
त्यासाठी मी तुम्हाला हो हो हो
तुम्ही गेला तरी बरोबर येते.
होय होय, या पण या.